हे काय?
शी शी, काय कुठे लावला?
काय नाही केलंय. मला माहित पडला तू नवीन मुलं नाही बरोबर म्हणाला होता ना? नाही.
नाही रे, नवीन म्हणून कसा घेणार? इकडे.
आहे ना ते नवीन फोन.
तिकडे बस.
असं पण आहे ना, असं फोन आणूया ना. मला असं फोन आणून दे.
हा, ओके. बस बस.
आज एक रोज मोबाईलचा विचार पाहिजे. हा, विचार आणून दे आता पण.
नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh Parab लाईव्हवर.
कोण नाही आलं?
तू शांत.
बोलिंग मारते ना.
नमस्कार नमस्कार, स्वागत आहे Nitesh Parab लाईव्हवर. प्लीज लाईव्हवर कमेंट्स करा. चॅनल नवीन असाल तर नक्की भेट द्या Nitesh Parab चॅनलला सर्वांनी. नमस्कार कुणाल भाऊ, झालं का जेवण वगैरे? स्वागत आहे भाऊ लाईव्हवर. झालं का कुणाल भाऊ जेवण वगैरे तुमचं? एकटीच आहे आज? हो, आत्ता एकटी आहे. हे येतील पाच वाजता येतील लाईव्हला. हे फक्त दिवसातनं दोन वेळा लाईव्हला असतात, सकाळी दहाला आणि संध्याकाळी पाचला. बाकी टाईम मीच असते लाईव्हला, वेळ भेटते तसं मी घेते लाईव्ह. जेवण झाले? Okay okay. इधर इधर कविश.
जेवण झाले सकाळचे, दुपारचे न्याहारी चालू आहे. Okay okay <laughs> okay. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh Parab लाईव्ह. प्लीज लाईव्हवर असेल तर कमेंट्स करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की भेट द्या Nitesh Parab चॅनलला. ताई आज मी आजारी आहे. हो का भाऊ, काय झालं, बरं नाही का? जय शिवराय, जय शिवराय शुभम भाऊ. कुणाल भाऊ, बरं नाही तर औषधं घ्या टायमावर, काळजी घ्या तब्येतीची. माझ्या लाईव्ह चालू झाला आहे ताई चॅनलवर. ओके ओके भाऊ, कधी आहे लाईव्ह नक्की सांगा, मी येईल तुमच्या लाईव्हला. किती वाजता आहे लाईव्ह? नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh Parab लाईव्हवर. प्लीज लाईव्हवर असेल तर कमेंट्स करा. राज कशी आहेस ताई? मी बरी आहे राजभाऊ, तुम्ही कसे आहात? स्वागत आहे भाऊ. झालं का जेवण वगैरे? नमस्कार नमस्कार कलापा भाऊ, स्वागत आहे स्वागत आहे लाईव्हवर. मला माहीत नाही का घेऊ का घेऊ <laughs> तुम्ही व्हिडिओ काढता ना भाऊ. Like done, thank you thank you Kalappa भाऊ. झालं का जेवण वगैरे भाऊ? पाऊस वगैरे आहे का सोलापूरमध्ये? राजभाऊ नमस्कार, मी बरी आहे भाऊ, तुम्ही कसे आहात? लाईक करा राजभाऊ, लाईव्हला लाईक करा आणि नक्की चॅनलला भेट द्या. सबस्क्राईब नसेल करा तर नक्की सबस्क्राईब करा. दादा कुठे गेले? दादा कामावर गेलेत. कुणाल भाऊ, ए कविश बस ना तिकडे, ते बघ हलवतेस तू. माझा लंच झाला आहे. ओके ओके भाऊ. राजभाऊ नक्की व्हिडिओ बघा, आमच्या व्हिडिओवरती कमेंट्स करा, कमेंट्स येत नाही व्हिडिओवरती. आयडिया I D delete मारली होती ताई. ओके ओके. पाऊस नाही आमच्याकडे. ओके ओके भाऊ, ओके. कारण आता यापुढे ओके करणार आता यापुढे. ओके ओके भाऊ, thank you thank you. नक्की आमचे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, ज्यांना माहिती नाही आमच्या चॅनलबद्दल त्यांना पण शेअर करा आमचे व्हिडिओ. सपोर्ट करा Nitesh Parab चॅनलला सर्वांनी.
कुणाल भाऊ, तब्येतीची काळजी घ्या, औषधं घ्या वेळेवर. क्लायमेट बरोबर नाही आहे, पावसाचा दिवस आहे. राजभाऊ, लाईक द्या प्लीज लाईव्हला. तीनच लाईक झालेले आहेत. हां नितेश, नितेश दादाला मी ओळखतो. ओके ओके राजभाऊ, कुठे राहता तुम्ही? कुठून कनेक्ट आमच्या लाईव्हवर राजभाऊ? जेवण केलात का ताई? नाही अजून, आता करणार आहे जेवण. म्हणजे स्वयंपाक झाला आहे पण जेवलं नाही अजून. नायगावला राहतो राहतो का? तुम्ही कुठे राहता भाऊ? तुमचे जेवण झाले का ताई? स्वयंपाक झाला भाऊ, जेवलं नाही. आम्ही आता जेवणार आहे. ताई संपली संपली संपल्यावर लाईव्ह येतो. ओके ओके, मी आता रोहाला असतो. ओके ओके भाऊ, तुम्ही कसं ओळखता नितेश भाऊंना? बांद्राला राहायचे पहिले. ओके, मग नितेश कुठे राहायचे तेव्हा? तुम्ही कसं काय ओळखता त्यांना? कुठे तुमची ओळख झाली? मी नायगावला जॉबला जायचो तेव्हा हाऊस. Okay okay.
माझं जेवण आत्ताच चालू आहे ताई. ओके ओके शुभम भाऊ, जेवून घ्या, जेवून घ्या अगोदर. राजभाऊ नक्की Nitesh parab चॅनलला सपोर्ट करा, शेअर करा व्हिडिओ त्यांचे जास्तीत जास्त. ते पण येतील पाच वाजता लाईव्हला, परत या तुम्ही लाईव्हला पाच वाजता राजभाऊ. सीमाताई नमस्कार, नमस्कार सीमाताई, स्वागत आहे लाईव्हवर. झालं का जेवण वगैरे? राजभाऊ परत या तुम्ही साडेपाच वाजता या लाईव्हला परत, ते तेव्हा तुम्हाला भेटतील लाईव्हवर. साडेपाच सहाच्या दरम्यान लाईव्ह घेणार आहे परत आम्ही एक, तेव्हा पण या. सीमाताई नमस्कार, झालं का जेवण वगैरे ताई? लाईक करा लाईव्हला. राजभाऊ लाईक करा लाईव्हला. सीमाताई तुम्ही पण लाईक करा. लाईक तीनच झालेले आहेत लाईव्हला. कशा आहेत तुम्ही सीमाताई?
हा. अगं मग.
नमस्कार नमस्कार चंद्रकांत भाऊ, स्वागत आहे, स्वागत आहे चंद्रकांत भाऊ. झालं का जेवण वगैरे चंद्रकांत भाऊ तुमचं पण? काय करतो कविश? हो झालं जेवण. ओके ओके भाऊ. कमेंट्स करा, कमेंट्स करा. फक्त वीस पंचवीस मिनिटासाठी मी लाईव्हला आलेली आहे, पटपट कमेंट्स करा. रात्री लाईव्ह नाही घेतला का? नाही, काल लाईव्ह नाही घेतलो आम्ही, काम जरा काम होतं काल, म्हणून रात्री लाईव्ह नाही घेतलं आम्ही. काल आलेलो आम्ही किती पाव साडेसहाला की लाईव्हला आलेलो आम्ही, पावणे सातपर्यंत होतो संध्याकाळी. जसं वेळ मिळेल तसं लाईव्ह घेतो आम्ही, वेळ नसेल तर लाईव्ह घेऊ शकत नाही. तर नक्की सर्वांनी Nitesh parab चॅनलला भेट द्या, नक्की व्हिडिओ बघा आमचे, कमेंट्स करा व्हिडिओवरती, सबस्क्राईब करा चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही, शेअर करा करा आमच्या व्हिडिओला.
चारच लाईक आलेले आहेत लाईव्हला. सीमाताई लाईव्हला लाईक करा. पाय ए पाय पुस. <coughs> बॅड मॅनर्स असतात.
काय बोलतो? नाही.
सुरेश भाऊ वहिनी नमस्कार. नमस्कार सुरेश भाऊ, स्वागत आहे. झालं का जेवण वगैरे? आणि चांगल्या चांगल्या कमेंट्स करा, आमच्या चॅनलबद्दल कमेंट्स करा प्लीज सर्वांनी. आमचे व्हिडिओ पहा सगळ्यांनी, व्हिडिओवरती कमेंट्स करा, कसे वाटले ते सांगा नक्की. इकडे कश लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार नमस्कार सुरेश भाऊ, स्वागत आहे लाईव्हवर. झाला का जेवण वगैरे तुमचं? लाईक द्या लाईव्हला पण. सगळं काढू नको प्लीज,
जरा काढा.
इकडे येतो बस नाही इकडे.
काय बोलतो?
नमस्कार नमस्कार योगेश भाऊ, स्वागत आहे. झालं का जेवण वगैरे? लाईक करा प्लीज, लाईव्हला लाईक करा. लाईव्हला लाईक करत नाही कोणी. लाईव्हला लाईक द्या, फक्त चारच लाईक झालेले आहेत. योगेश भाऊ तुम्ही पण लाईक द्या, सुरेश भाऊ तुम्ही पण लाईक द्या, सीमाताई गेले का तुम्ही पण लाईक द्या. झाला का योगेश भाऊ जेवण वगैरे झालं का तुमचं? नक्की आमचे व्हिडिओ बघा, व्हिडिओवरती कमेंट्स करा प्लीज सर्वांनी. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. सीमाताई नमस्कार करता तुम्हाला योगेश भाऊ. सीमाताई गेले का तुम्ही? घे ना, घेऊन जा, काय पाहिजे जा लवकर.
आता मला
ए तिकडे घे ते.
नमस्कार, सहा जण आहेत लाईव्हवर. प्लीज कमेंट्स करा लाईव्हवर असाल तर. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की भेट द्या Nitesh parab चॅनलला सर्वांनी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला सर्वांनी. लाईक डन ताई, पाच number. Thank you, thank you Yogesh भाऊ. नक्की आमचे व्हिडिओ पण पहा, व्हिडिओवरती पण कमेंट्स करा योगेश भाऊ. ताई मी नवीन आहे. ओके योगेश भाऊ, आपण कुठून आहात भाऊ, कुठून कनेक्ट आमच्या लाईव्हवर नक्की सांगा. स्वागत आहे तुमचं आमच्या लाईव्हवर. योगेश भाऊ, नक्की आमच्या चॅनलला व्हिजिट द्या, नक्की सबस्क्राईब करा चॅनलला नाही केलं तर. बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे आमचे येणारे सगळे नवीन नोटिफिकेशन तुम्हाला येतील. आणि नक्की व्हिडिओ बघा आणि कमेंट्स करा, व्हिडिओवरती कसे वाटले ते नक्की सांगा. मी आता येतो लाईव्हवर. ओके ओके, या या शुभम भाऊ लाईव्हवर. ए खैश खोल, ए खोल जरासं खोल. ताई तुमचे गाव कोणते? योगेश भाऊ, आमचं गाव सिंधुदुर्ग आहे, कोकण. सुरेश नमस्कार भाभी. सुरेश नमस्कार, नमस्कार सुरेश भैया, स्वागत आहे. व्हिडिओ कमेंट टाकतो ताई. ओके ओके भाऊ, नक्की टाका.
योगेश भाऊ, आपण कुठून आहात? प्लीज़ लाइव पे नए हैं तो Nitesh Parab चैनल को ज़रूर विजिट दीजिए. हमारे कॉमेडी चैनल है, ज़रूर देखिए सुरेश भैया. और ज़रूर लाइक कीजिए, शेयर कीजिए, सब्सक्राइब कीजिए चैनल को और कमेंट्स करके बताना कैसे लगे हमारे वीडियो आपको. लाईक चार कसे झाले? पाच होते. आज के शुभ समाचार, आपका स्वागत है. शुभ समाचार है ये, जो आपके लाइव को लाइक सब्सक्राइब करेगा उसको मुख्यमंत्री योजना लागू हो जाएगी. <laughs> नवीन योजना मुख्यमंत्र्यांची लाडकी मेवणी आणि मेवण्या. <laughs> स्वागत आहे, स्वागत आहे प्रसाद भाऊ, स्वागत आहे. झालं का जेवण वगैरे? छान लिहिले तुम्ही कमेंट्स. बघा, वाचा लवकर लवकर कमेंट्स. प्रसाद भाऊनी लिहिलेलं आहे. नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला. <laughs> मुख्यमंत्री योजना चालू झालेली आहे. <laughs> नमस्कार प्रसाद भाऊ, झालं का जेवण वगैरे? लाईक द्या लाईव्हला, लाईक द्या प्लीज सर्वांनी. यश, मोबाईलला हलू नको रे. कमेंट्स करा. लाईव्हवर असाल तर, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की भेट द्या Nitesh Parab चॅनलला सर्वांनी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला सर्वांनी. कमेंट्स येत नाही, कमेंट्स थांबलेत, पटापट कमेंट्स करा. मी अजून फक्त आता चार मिनटं आहे लाईव्हवर, तीन मिनटं आहे लाईव्हवर. नंतर परत भेटूया पाच वाजता, साडेपाच वाजता लाईव्हला. कमेंट्स करा लाईव्हवर असाल तर.
कमेंट करा लाईव्हवर असाल तर. चॅनलवरती नवीन असेल तर नक्की भेट द्या Nitesh parab चॅनलला. कमेंट टाकले आहे ताई, thank. Okay okay Shubham भाऊ, नक्की बघेन मी. लवकर या, दोन मिनटं आहे मी लाईव्हवर अजून. नंतर साडेपाचला भेटूया परत लाईव्हला सगळेजण. नवीन कोणी असाल तर नक्की Nitesh parab चॅनलला भेट द्या सर्वांनी. लाईक शेअर सबस्क्राईब करा. चालू केलंय यूट्यूब? नेट बंद आहे ना. प्लीज लाईव्हवर नवीन ज्यांनी असाल तर नक्की Nitesh parab चॅनलला भेट द्या. त्यांनी नक्की बघा आमचे व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की बघा, तुम्हाला आवडतील. प्लीज व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा चॅनलला नक्की सगळ्यांनी आणि कमेंट्स करून नक्की सांगा कसे वाटतात व्हिडिओ. ताई लाईव्ह बंद करा ताई, मी येतो आता लाईव्ह चालू करतो. ओके ओके, तुम्ही या लाईव्हला शुभम भाऊ.
आवडलं गाणं.
थांब करा आवाज. चला मग मी आता लाईव्ह एंड करणार आहे आणि धन्यवाद सगळ्यांचा मनापासून लाईव्ह आल्याबद्दल. ज्यांनी नवीन असाल लाईव्हवर त्यांनी नक्की Nitesh parab चॅनलला भेट द्या. बघा आमचे व्हिडिओ कॉमेडी व्हिडिओ असतात, आवडते तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा चॅनलला आणि कमेंट्स करून नक्की सांगा कसे वाटतात आमचे व्हिडिओ तुम्हाला. तर नक्की आमचे व्हिडिओ असेल तर शेअर करा, ज्यांना माहिती नाही आमच्या चॅनलबद्दल त्यांना शेअर करा. आणि मनापासून धन्यवाद सगळ्यांचं लाईव्हला आल्याबद्दल. चला बाय सगळ्यांना, या परत साडेपाच वाजता लाईव्हला. ए चल.